नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता रागिणीच्या पुरस्काराचं कौतुक सुरू असतं तेव्हा मात्र पौर्णिमा म्हणते, अख्ख्या दुनियाला आई तुमचं कौतुक आहे, परंतु ही भूमिताई मात्र नेहमी तुमच्यावर चिखलफेक करत असते. तेव्हा भूमी ही शांत बसत नाही आणि ती म्हणते, ज्याचे खरे दात आहे ना ते बरोबर एक दिवस बाहेर येतील, खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे, असं ती म्हणत असते. इकडे आता आकाशसुद्धा तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती कोणाचंही काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. दुसरीकडनं आता रागिणीलाही तिचा खूप राग येत असतो, परंतु आता आकाश सांगत असतो की तू का अशी वागते, आता तरी समजून घे ना. तर इकडे मात्र रागिणी म्हणते, अरे जाऊ दे आकाश, हरकत नाही, एक ना एक दिवस तिचा गैरसमज दूर होईल आणि ती मला घट्ट मिठी मारेल आणि त्यासाठी मी वाट बघते आहे. आणि असं म्हणून तिचे हात पुढे करते की आता भूमी तिला स्वीकारेल, परंतु आता भूमीला खूपच राग येत असतो आणि ही किती नाटकी बाई आहे असं ती मनाशी विचार करत असते. दुसरीकडे मात्र रागिणी पुन्हा आकाश समोर नाटकं करतच असते आणि भूमी मात्र चिडूनच तिथून निघून जाते. इकडे आता जेव्हा भूमी रागातून निघून गेल्यावर आकाश समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु रागिणी त्याला अडवते आणि म्हणते, जाऊ दे तिला, ती प्रेग्नेंट आहे ना, नको दुखवूस तिला आणि त्यामुळे तिच्या बाळावरही परिणाम होईल म्हणून त्याला समजावते. इकडे आजीही आकाशला समजावते, हे बघ, मला खात्री आहे ज्या दिवशी तिच्या मनातला गैरसमज दूर होईल ना, ती तुझ्यापेक्षा जास्त प्रेम रागिणीवर करेल, पण आता ती गरोदर आहे ना, त्यामुळे नको तिला तू दुखावू, तिला त्रास होईल, तिला थोडासा वेळ दे. आणि इकडे आता आईचं बोलणं ऐकून रागिणी मात्र तिच्या बोलण्यावर हाला हा करत असते. इकडे आता रडतच भूमी खोलीमध्ये येते आणि तिथं रडतच बसते, कारण आता भूमीला खूप त्रास होत असतो. तेवढ्यातच तिच्या मागोमाग मानसीसुद्धा तिथे येते आणि मानसी तिला जवळ घेते. तेव्हा भूमी म्हणते, बघ ना गं, मी किती प्रयत्न करते आहे सत्य उघडकीस आणण्यासाठी, पण हे होतच नाहीये, मला कळत नाहीये की मी काय करू. आणि तेव्हा आता तिला मानसी समजावून सांगते, ताई तू नको एवढं टेन्शन घेऊ, तुझ्या बाळासाठी ते योग्य नाही. परंतु ती म्हणते, अगं पण देव नेहमी तिच्याच पाठीशी का उभा राहतो, आणि असं म्हणून ती खूपच रडू लागते. मी काय करू? इतक्यातच आता रागिणी तिथे येते आणि ती म्हणते की माझ्या नादाला लागणं सोडून दे, आणि असं म्हणून आता तिला बोलायला लागते. इकडे रागिणी मानसीला म्हणते, जा माझ्या आणि पौर्णिमाच्या दुधामध्ये हळद आणि केशर घाल. तेव्हा मानसी जायला तयार नसते, परंतु आता लगेचच रागिणी तिला म्हणते, जातेस का अथर्वला सांगू, असं म्हणून आता ती तिथून निघून जाते. इकडे भूमी तिला म्हणते, जा तू. तेव्हा आता मानसी गेल्यावर आता पुन्हा रागिणी तिला सांगू लागते की उद्या माझी अशी मान उंच होणार आहे आणि माझ्याकडे बघण्यासाठी तुलाही अशी मान उंच करावी लागणार आहे.
तरीसुद्धा मी तुझ्या काही पकडमध्ये येणार नाही, असं रागिनी तिला सांगत असते आणि जोरजोरात हसत असते. इकडे आता रागिनी तिचं बोलणं झाल्यानंतर तिथून निघून जाते, परंतु भूमी मात्र फारच दुखावते आणि तिला फारच टेन्शन येत असतं की इतक्या दिवस मी प्रयत्न करते आहे, पण हे सगळं असं का होतं आहे. आई जोगेश्वरी, तू मला काहीतरी मार्ग दाखव, मला काहीतरी रस्ता दाखव, असं म्हणून खूपच रडत असते आणि धावतच ती ही खोलीच्या बाहेर पडते. त्यानंतर आता ती आई जोगेश्वरीच्या समोर उभी राहते आणि खूप रडू लागते की तू म्हणते ना आई, मी तुझ्या पाठीशी आहे, तू नेहमी माझ्या डोक्यावर तुझा हात ठेवलेला आहे, मग का गं तिलाच यश येतं, मला का येत नाही, असं ती खूप बोलू लागते. का रागिनी म्हणते तसं कलियुगात आता देव राक्षसाच्या पाठीशी उभा आहे, चांगल्यांच्या नाही. आणि असं म्हणून आता ती आरती करू लागते आणि तूच मला काहीतरी संकेत दे असं म्हणून जोरजोरात रडू लागते. इकडे मात्र आता रागिणीच्या बोलण्याचा खूपच त्रास होत असतो भूमीला, त्यामुळे घडलेल्या सगळ्या गोष्टी आता तिला आठवत असतात आणि त्याच गोष्टीवरनं तिला एक नवीन अर्थ लागतो आणि ती खूप खुश होते आणि देवीचे आभार मानून तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती मानसीच्या खोलीत येते आणि तिचा नवरा रूममध्ये आहे का विचारते. तेव्हा ती म्हणते नाही, तो जिममध्ये गेलेला आहे. तेव्हा भूमी सांगू लागते मी बाहेर चालले आहे एक महत्त्वाच्या कामासाठी. तेव्हा आता सगळा प्लॅन ती मानसीला सांगते. तेव्हा मानसी म्हणते पण ताई तू तुझी काळजी घे. परंतु ती म्हणते तू अजिबात टेन्शन घेऊ नको, या सगळ्यामध्ये मी माझ्या बाळाची नेहमी काळजी घेईल, पण आजचा नाश्ता आणि दुपारचं जेवण हे सगळं तुलाच सांभाळावं लागेल. तेव्हा मात्र आता लगेचच मानसी होकार देते, तू काळजी करू नको. आणि आता इकडे सगळा प्लॅन मात्र भूमी तिला समजावून सांगत असते. तेवढ्यात मात्र मानसी म्हणते तरी पण ताई मी तुला एकदा पुन्हा सांगते, तू हे खूप रिस्की काम करते आहे, पण तेवढ्यासाठी बाळाची काळजी घ्यायला विसरू नको. परंतु भूमीही तिला पुन्हा समजावते, तू अजिबात काळजी करू नको, काही झालं तरी मी माझ्या बाळाकडे बारीकाईने लक्ष देईल, असं म्हणून आता ती मानसीलाही समजावत असते. तेवढ्यात आता दोघीजणी एकमेकींना काळजी घेण्यासाठी सांगतात आणि आता आज आपल्याला यश नक्की मिळेल असं म्हणून भूमी तिथून निघून जाते. इतक्यातच रूममधनं बाहेर पडताना तिथे मानसीचा नवरा येतो आणि आता तो तिला बघताच खूपच रागामध्ये मानसीकडे बघू लागतो. इतक्यात ती निघून जाते. तेव्हा तो मानसीला म्हणतो पुन्हा तुझ्या ताईचे काही प्लॅन्स वगैरे सुरू नाही ना? तर तेव्हा मानसी नकार देते. इकडे तो म्हणतो जर काही असं सुरू असेल आणि त्यामध्ये तू आहे हे जर मला कळलं ना तर लक्षात ठेव, माझ्या एवढा वाईट माणूस कोणीच नाही, असं म्हणून तोही तिथून निघून जातो. इकडे मानसीला मात्र टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे आता भूमी बाहेर जाण्यासाठी तयार होत असते आणि इतक्यातच आता बाहेर पडताना आकाश तिला बघतो आणि आकाश तिला अडवतो. तेव्हा आता तो विचारू लागतो की भूमी तू कुठे चालली आहे? तेव्हा भूमी सांगते की अरे मला महत्त्वाचं काम आहे, मी ऑफिसमध्ये चालली आहे. तेव्हा तो म्हणतो अगं पण मी पारितोषला सकाळीच फोन करून सांगितलं की आजचा दिवस खूप खास आहे, त्यामुळे आपण दोघं आज ऑफिसला येणार नाही. परंतु भूमी म्हणते हे बघ मी तुला जायला आग्रह करत नाही ना, मग तूही मला तिथे येण्यासाठी बळजबरी करू नको प्लीज. आणि तुला जायचं आहे ना तू बिंदास जा, पण मला तिथे यायचं नाही, मला ऑफिसलाच जायचं आहे. असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे मात्र आकाश तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु भूमी काही ऐकून घेत नाही. त्यानंतर आता खाली उतरल्यावर भूमी मनाशी म्हणते आकाश सॉरी, मी आज शेवटचं तुझं मन दुखावत आहे आणि त्याबद्दल मला माफ कर की मी आज शेवटचं तुझ्याशी खोटं बोलत आहे. दुसरीकडे मात्र आता रागिनी ही भूमीला बाहेर पडताना बघते आणि त्यावरती फोनवर सांगते की त्या मुलीचा फोटो पाठवलेला आहे, त्यामुळे ती दिवसभर काय करते, कुठे जाते, कोणाला भेटते हे सगळी अपडेट आम्हाला पाहिजे आहे, असं म्हणून आता रागिनी सांगू लागते. इकडे रागिनी, पौर्णिमा आणि अभिजितचा प्लॅन सुरूच असतो की गाफील राहून चालणार नाही, ती आज नक्की काही ना काही हालचाल करेल, त्यामुळे आपल्याला तशा दृष्टीने पावले टाकणं गरजेचं आहे. इकडे मात्र आता रागिनी प्लॅन सांगतच असते, परंतु मला आता असं करायला हवं ना की एकदम जेव्हा मला पुरस्कार घ्यायचा आहे तेव्हा मला अगदी टेन्शन फ्री तो घ्यायचा आहे. दुसरीकडे आता ज्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट दिलेला असतो तो आता फोन करून अभिजितला सांगतो की सर, ती जी मुलगी आहे ना ती एकाला कोणाला तरी भेटायला आलेली आहे आणि कोणाला हे विचारताच आता तो रागिनीला आणि अभिजितला मात्र आता पारितोष आणि भूमीचा फोटो काढून पाठवतो. त्यावर आता फोटो अभिजित रागिनीला दाखवतो. तेव्हा मात्र आता हा अभिजित जिथं तिथं नाक खुपसत असतो. इकडे आता अभिजित पण चिडतो आणि तो म्हणतो की आई हा पारितोषिक का मध्ये मध्ये करत असतो? तेव्हा मात्र पौर्णिमा म्हणते आपण हा फोटो आकाशला दाखवला तर? तर रागिनी म्हणते त्याचा काही उपयोग होणार नाही, ती भूमी खूप हुशार आहे, ती म्हणेल की आम्ही मीटिंगसाठी बाहेर गेलो होतो. इतक्यात आता मोबाईल कंपनीमध्ये हे दोघेही जण आलेले असतात, भूमी आणि पारितोष. तेव्हा त्यांना जी मदत पाहिजे असते ती सगळी ते सांगू लागतात. इकडे मात्र मॅनेजर म्हणू लागतो पण तुम्हाला हे कशासाठी हवं आहे? तेव्हा पारितोष म्हणतो की एका केस संदर्भात आम्हाला हे महत्त्वाचं आहे आणि तसं त्या हवालदाराचं नाव पण घेतात आणि सांगतात की त्यांच्या अंडर हे सुरू आहे आणि त्यांनीच पाठवलं आहे. तर मात्र आता तो म्हणू लागतो खरं तर हे लीगल नाही आहे, पण आता तुम्ही जर कायद्याचीच परवानगी घेऊन आला आहे तर मात्र आम्हाला आता तुम्हाला हे सगळं रेकॉर्डिंग द्यावंच लागेल. आता इकडे मात्र मनामध्ये भूमी विचार करते की आमचं म्हणणं फक्त या मॅनेजरला आता पटवू दे. आणि आता मॅनेजर म्हणतो की आम्ही तुम्हाला हे द्यायला तयार आहोत. आणि आता त्या दिवशीचं रेकॉर्डिंग, तारीख आणि वार सगळं सकट भूमीने सांगितल्यावर तो आता त्यांना ते रेकॉर्डिंग काढून देतो. त्यामुळे दोघेही खुश होतात. दुसरीकडे आता अवॉर्ड फंक्शनसाठी रागिनी आणि तिच्यासोबत अख्खं कुटुंबसुद्धा आलेलं असतं. इकडे रागिनीची आरती होते आणि तेव्हा आकाश मनाशी विचार करतो की खरंच भूमी तू इथे असायला हवी होती, आईचा बाहेर किती सन्मान आहे हे तुला कळलं असतं. दुसरीकडे मानसी विचार करते या सगळ्या गोष्टीची ही बाई लायकीची सुद्धा नाहीये, हिची लायकी काय आहे हे यांना कुठं माहिती, असं म्हणून आता तीही मनाशी विचार करते. इकडे रागिणीचं स्वागत झालेलं असतं आणि आता कार्यक्रमाला सुरुवातच होणार असते. दुसरीकडे मात्र आता पारितोष आणि भूमी हे दोघेही जण मात्र आता कंपनीतनं बाहेर पडतात आणि त्यानंतर पुढचा प्लॅन ते एकमेकांसमोर बोलू लागतात. इकडे भूमी म्हणते हो बरोबर आहे, पण प्रत्येक वेळेला हातातोंडाशी आलेला घास हा निघून जातो, परंतु आता या वेळेला असं होणार नाही. त्यानंतर आता पारितोष तिथून निघून जातो आणि इकडे भूमी मात्र प्रशांतला फोन करून विचारते. तेव्हा प्रशांत सांगतो ताई मी सांगितलेल्या ठिकाणी आलेलो आहे आणि आता काम पण सुरू झालेलं आहे. इतक्यात भूमी म्हणते ठीक आहे तू काळजी करू नको, मी पोचतेच आहे लवकर. आणि असं म्हटल्यावर आता प्रशांतही फोन ठेवून देतो आणि त्यानंतर तो त्याच्या कामाला सुरुवात करतो. इकडे मात्र भूमी ज्या पर्समध्ये पुरावा असतो ती पर्स मात्र अगदी खूपच अशी पक्की पकडून ठेवते. त्यामुळे आता तिच्या मागावर असलेला गोल्डी याला मात्र खूप शंका येते आणि नक्कीच काहीतरी गडबड आहे म्हणून तो अभिजितला फोन करतो. आणि फोन घेताना रागिनी मुद्दामूनच कानात म्हणते बघ उचलून काय प्रॉब्लेम असेल तर सगळं काही क्लिअर कर, मला आता काही टेन्शन नको आहे या कार्यक्रमामध्ये. आणि आता अभिजित होकार देत तिथून बाहेर पडतो. इकडे मात्र अभिजित गोल्डीचा फोन उचलणार इतक्यातच आता रागिणीचा तोल जातो. तर आकाश म्हणतो आई सावरून जरा, आणि तेव्हा मात्र तो तिला पायरी चढायला मदत करतो. दुसरीकडे गोल्डी अभिजितला फोनवर समजावून सांगतो की त्या भूमीकडे काहीतरी आहे आणि ती पर्स अगदी पक्की पकडून ठेवली आहे. तेव्हा तो म्हणतो ती पर्स पण खेच आणि त्यातलं सगळं सामान अगदी नष्ट करून टाक. आणि त्यावर तो होकार देतो आणि भूमी तिथे उभी असते. इकडे मात्र तो बाईक जोरात स्टार्ट करतो आणि भूमीच्या जवळ पोचताच भूमीला शंका येते, त्यामुळे ती खूप घाबरते. परंतु तो व्यक्ती भूमीच्या जवळ पोचतो आणि तिच्या हातातली जी पर्स असते तो खेचतो. त्यामुळे आता दोघांची झटापट होते आणि इकडे मात्र तो पर्स घेऊन बाईकवाला जोरातच पळून जातो, कारण अभिजितने त्याला सांगितलेलं असतं. इकडे मात्र भूमी आरडाओरडा करू लागते, प्लीज हेल्प, पण आता तिथे तिच्या मदतीला कोणी येत नाही, त्यामुळे ती धावत असते. दुसरीकडे पारितोषिक मात्र पोहोचतो आणि आता तो कारनी आता त्या गोल्डीला अडवतो आणि पर्स मात्र त्याच्याकडनं मिळवतो, परंतु पर्स त्याच्या हातातनं खाली पडते आणि आता तो गोल्डी मात्र पळून जातो. इकडे पारितोषिक त्या पर्सला उचलणार इतक्यातच तिथून समोरनं एक रिक्षा येते आणि ती त्या पर्सवरनं जाते आणि त्यामुळे आता लगेचच पारितोष आणि भूमी खूपच दोघंही टेन्शनमध्ये येतात, कारण पर्समध्ये पुरावा असतो, त्यामुळे आता त्यांना फारच टेन्शन येतं. इकडे मात्र तिथे लपलेला गोल्डी हा सगळा प्रकार बघतो आणि पर्समधनं पेनड्राईव्ह काढून बघताच पेनड्राईव्हचे तुकडे झालेले असतात, त्यामुळे ते दोघेही खूप नाराज होतात. इकडे गोल्डी खुश होतो आणि तो अभिजितला फोन करून सांगतो की काम झालेलं आहे, पर्स आणि पर्समधलं सामान दोन्हीही नष्ट झालेलं आहे. आणि हे ऐकून आता अभिजित मात्र बिनधास्त होतो आणि तो त्याला काम चांगलं केलं असं म्हणू लागतो. इकडे आता रागिणीचं मात्र सगळेजण कौतुक करत असतात, तिच्याबद्दल दोन शब्द चांगले बोलत असतात, प्रत्येकजण भाषण देत असतं, परंतु रागिणी मात्र त्याच टेन्शनमध्ये असते. इकडे आता अभिजित तिथे येऊन बसतो आणि रागिणीने त्याला खुणवताच अभिजित सगळं काही ठीक आहे असं खुणावतो. त्यामुळे आता रागिणीच्या चेहऱ्यावर आनंद येतो आणि ती सुद्धा हा सगळं फंक्शन आता एन्जॉय करायला लागते. दुसरीकडे आता तिचा पुन्हा एकदा सत्कार होतो, त्यानंतर तिला शॉल नारळ असं देऊन सगळेजण तिचा सत्कार करू लागतात, तिच्याबद्दल चांगलं बोलू लागतात आणि त्यानंतर आता तिला बिझनेस वुमनचा अवॉर्डसुद्धा दिला जातो. इतक्यातच आता सगळेजण रागिणीचं खूपच कौतुक करू लागतात, फार टाळ्याही वाजू लागतात, तिचे फोटोही होतात आणि कार्यक्रम असा खूपच जोरात चाललेला असतो. आणि आता रागिणी पण खूप खुश असते, कारण तिला असं वाटतं की भूमी आता आपलं काहीच वाकडं करू शकत नाही, त्यामुळे ती फारच आनंदामध्ये असते. आणि आता तिचा जो अवॉर्ड फंक्शन सुरू असतो ती तो फार एन्जॉय करत असते आणि जेव्हा ती ट्रॉफी घेते तेव्हा मात्र अचानक लाईट जाते आणि लाईट गेल्यामुळे आता तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उतरतो आणि ती प्रचंड घाबरते. पण समोर मात्र लाईट सुरू होते आणि सगळ्यांचं लक्ष त्या स्पॉटलाईटवर जातं, तर तिथून मात्र भूमीची एंट्री होते. भूमी मात्र आता रागिणीपर्यंत पोचेपर्यंत टाळ्या वाजवत वाजवतच येत असते आणि मनाशी आता आठवत असते की जेव्हा तो पुरावा नष्ट झाला तेव्हा आता पारितोष आणि तिच्यामधलं बोलणं, कारण पारितोषिक म्हणतो आपण एवढं महत्त्वाचं सगळं केलं पण काय उपयोग झाला नाही. पण ती म्हणते टेन्शन घेऊ नको, माझ्याकडे दुसरी कॉपी सेव्ह आहे. इकडे आता ती म्हणू लागते की ह्यांचं कर्तृत्व इतकं मोठं आहे ना जे तुम्हाला आम्हाला सांगताच येणार नाही, ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. आणि आता ती पुढे म्हणू लागते की रागिनी की कहाणी उनकी ही जुबानी असं म्हणून आता ती रागिणीकडे बघू लागते. इकडे मात्र आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. तेव्हा आकाश तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ती म्हणते तू अजिबात टेन्शन घेऊ नको. आता मात्र आत्यांचं आपल्याला कौतुक सगळ्यांनाच बघायचं आहे ना, तर त्या इथपर्यंत कशा पोहोचल्या आहे हे त्यांच्या तोंडानेच आपण ऐकून घेऊया. आणि आता ती मात्र ती व्हिडिओ क्लिप लावणार असते आणि येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता लगेचच काय पुरावा आहे तुझ्याकडं अजून असं रागिणी विचारते. तेव्हा मात्र काही विटनेससुद्धा आता भूमी तिथे आणते आणि भूमीला किडनॅप करून जंगलात पण तिने सोडलं होतं आणि असे सगळे पुरावे आता सगळ्यांसमोर सादर झालेले असतात. त्यामुळे आता जोरजोरातच रागिणी रडू लागते, आई मला माफ कर गं, मला खरंच माझं चुकलं. परंतु आता आजी मात्र तिच्या सनकन कानाखाली वाजवतात, कारण तिने त्यांच्या मुलाला पण मारलेलं असतं आणि पोलिसांना सांगते की घेऊन जा हिला. आणि असं म्हणून आता रागिणीचा खेळ संपलेला असतो आणि रागिणीला आता पोलिसांनी अटक केलेली असते. आणि इकडे आकाश मात्र खूपच मोठ्या धक्क्यामध्ये असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.